नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट म्हणजे सुप्रिया सुळे यांनी संग्राम जगताप पवार यांच्यावर बरसल्या. ही सर्वात मोठी बिग ब्रेकिंग न्यूज आहे. त्या अगोदर तुम्ही सर्वप्रथम चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. जाणून घेऊया बातमीची सविस्तर अपडेट. संगमनेरमधील कार्यक्रमात बोलत असताना सुप्रिया सुळे यांनी अजित पवार गटाचे अहिल्यानगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्यावर जोरदार टीका केलेली आहे. त्या म्हणाल्या की यांचं कर्तृत्व काय? माझ्या मतदारसंघात येऊन भडकावून भाषण केलं तर गाठ माझ्याशी आहे, असं सुप्रिया सुळे यांनी मतदार बोलताना सांगितलेलं आहे. माझा मतदारसंघ जिथे सुरू होतो तेथे मी आडवी उभी राहणार, बघतोस कसा येतो ते, असे सुप्रिया सुळे यांनी म्हटलेले आहे. संग्राम जगताप हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भर देऊन बोलताना दिसून येतात. यावर सुप्रिया सुळे यांनी जोरदार टीका केलेली आहे. तुम्हाला काय वाटतंय? सुप्रिया सुळे यांच्या तुम्ही मताशी सहमत आहात का? तुमचा अभिप्राय नक्की कमेंटमध्ये नोंदवा व असे डेली अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.